आपल्याला जायचं आहे तिथे मार्केटला खरी करणार, खरेदी करणार आणि पुढे जाऊन आपल्याला स्वतः जेवण बनवणार आपल्यासाठी.
हा स्वतः थांबला का? कोण स्पॉन्सर कोण आहे? शिर्डी जवळपास फक्त शंभर किलोमीटर बाकी. चला ओम साईराम. साईराम मंडई तर जेवण तर आता आलंय.
असते ती चालत चालत इकडे गेले माझ्यासोबत.
साईमा सकाळ मंडळी, मी साहिल नितोरे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. म्हणजे आज साई सिद्धी साई दिंडीचा पालखीचा आज पाचवा दिवस आहे आणि आपण आता घोटी घोटीचा टोल प्लाझा आहे तिथं आलोय आपण. आणि मस्तपैकी सूर्य सूर्योदय होतोय बघा. तर काल आपण घाटंजी उतरल्यानंतर एका ठिकाणी थांबलेलो. घाटंजीच्या खाली ते एक बिल्डिंग काम चालू तिकडे आपण थांबलेलो आणि पण तिथे जागा कमी होती त्यामुळे आम्ही तिकडे समोरच्या हॉटेलजवळ थांबलेलो. आणि आता आपण घोडी टोल प्लाझा पाशी आणि सर्व इथे आता नाश्ता करायला थांबले. तर म्हणजे नाश्त्याच्या हॉटेलला आलोय आणि ते पायनॅपलचा शिरा आहे. बघूया आता पायनॅपलचा शिरा खाऊन घेऊया आणि इथून पुढे निघूया लगेच. आज आपल्याला टोटल चोवीस किलोमीटर चालायचं चालायचं आहे. बघूया किती वेळात बसतो आपण दुपारच्या हॉल्टला.
तुझा हाईट आहे ना.
तर साईराम मंडळी, आता आपण नाश्त्याच्या हॉटेलवरून निघालोय. गो घोटीच्या कुठलं रे घोटीच्या पोलीस स्टेशन आहे स्टेशन आहे ना, तिथे आपला नाश्त्याचा हॉल्ट होता. आणि आता आपण त्या बाजार घोटीच्या बाजारपेठेमध्ये तिथून आता सरळ सरळ जायचंय. तर दुपारचा जो हॉल्ट आहे तिकडे बघूया आता इथून किती किलोमीटर लांब आहे ते. पाय उचल काय? हा काय झालं काय?
आता आपल्याला जायचं आहे तिथे मार्केटला खरी करणार, खरेदी करणार आणि पुढे जाऊन आपल्याला स्वतः जेवण बनवणार आपल्यासाठी.
हा स्वतः
हा, आता मार्केटला आपण आपले एक घर आहे पुढे, आजी आहे, ती दरवर्षी त्यांच्या घरात आपल्याला जागा देते जेवण बनवायला आणि पूर्ण आंघोळीची सोय वगैरे, जेवणाची सोय ती इथे आपण सगळं बनवतो.
हा हा
आता आपण शॉपिंगसाठी आलो इकडे, भाजी तांदूळ सगळं घेऊन आपण जेवण बनवू.
ठीक आहे ठीक आहे, चला आता बघूया आपण त्यांच्याकडे जाऊया. साईराम मंडई, आता जवळपास वाजलेत सकाळचे दहा आणि आपण जस्ट घाट घाट उतरलो एक आणि इथे दुसरी एक पालखी आहे श्री साईबाबा. ते आता त्यांचं दुपारचं हॉल्ट वाटतं इथे आणि आपलं हॉल्ट अजून जवळपास आहे, अजून अर्धा तास लागेल वाटतं, अर्धा पाऊण तास. बघूया आता. जमला का रे? जमला का? कोण स्पॉन्सर कोण आहे?
मित्रांनो, युट्यूबर Konkan Konkani,
Birthday boy. Aamhi Kokankar, Aamhi Kokankar.
Aamhi Kokankar.
तसं इथे आता आराम करायला बसले. दुसरी पालखी इथं आले श्री साईबाबा.
आपला आणि मित्रमंडळी आपला हॉल तिकडं पुढं आहे, तर जाऊया आपण थोड्या वेळ तिथं निघूया आपण. तर सायराम मंडळी, तर आता आपण त्या झाडा झाडाखाली पाच दहा मिनटं बसलेलो, राहुलला वगैरे सोबत गप्पा मारल्या आणि आता आपण निघालोय. दुपारचा जो हॉल्ट आहे तिथं समोरच आहे, आपण तिथं ऑलमोस्ट पोहोचलेलो आहे. आणि आज असं काय शूट नाही केलं कारण पाय ना पाय पूर्ण वाट लागले, कारण एक तर चप्पल नाही, चप्पल तुटली माझी, दुसरी होती बोटं ती लागतात मजबूत पण घातलीच नाही. बघ बोललो तर बाजारामध्ये घेईन, पण दुकान ओपनच नव्हती. म्हणून बोललो आता साईंच्या मनात जर आहेच की विना चपलीच त्यांच्या दर्शनाला जावं तर त्यांची इच्छा पूर्ण करूया. आता बघूया दुपारचा हॉल्टर आलाय, तर बघूया इथं जेवणाला वगैरे काय आणि थोडं एक दोन तास आराम करूया जरा. चला साईराम मंडळी, आपण दुपारची इथे थांबले तर काकींच्या घरी.
आपण समृद्धी हायवे,
कुठला हायवे
समृद्धी महामार्ग.
म्हणजे हा तुम्ही बघताय ना समोर हायवे, समुद्री महा समृद्धी महामार्ग आहे. मग अशी तर आलो तेव्हा बघितलं म्हणून समजलं कुठला आहे, पण मोठा आहे लय. तर मंडळी, आता आपल्याला इथून सिन्नर घाट जवळपास सत्तेचाळीस किलोमीटर लांब आहे आणि दुपारचे आता वाजले जवळपास साडेतीन आणि एवढं मरणाचं ऊन लागते ना बघा,
भरपूर होणार गाई.
खूप खूप ऊन लागतंय. नशीब तिथं टोपायला आम्हाला साई दिंडी जाऊन. बघूया आता आपला दुपारचा हॉल्ट अजून नाही आलाय, पण आपण एका घरी थांबलो होतो. बघूया आता दुपारच्या हॉल्ट इथून कधी येतो आता. मंडळी, आता आपण दुपारच्या हॉल्टला पोहोचलोय आणि पालखी अजून सुद्धा निघाली नाहीये. बघूया आता निघाले थोडेसे, आता बघूया आता. तर साईराम मंडळी, शिर्डी जवळपास फक्त शंभर किलोमीटर बाकी. चला ओम साईराम. बघूया आता सिन्नर घाट आता लागेल उद्या ना रे सिन्नर घाट. अरे सिन्नर घाट कधी आहे उद्या? अरे तुला बोलतोय.
सिन्नर घाट ना उद्या,
बघूया आता
उद्या.
फोर्टी सेवन, हा फोर्टी सेवन किलोमीटर. चला आता ओम साईराम. तर साईराम मंडळी, आता आपण नाश्त्याच्या हॉटेलला आलोय आणि इथं नाश्ता बघा, पुऱ्या आहेत, मुगाची भजी आणि चटणी. आणि सर्व इथं नाश्ता करायला बसले. या मंडळी नाश्ता करायला. या मंडळी, आताच नाश्ता वगैरे झालाय पोटभर आणि आता आपण निघालोय जिथे आपला आधीचा स्टे असणार आहे. हे बघा, आणि जेव्हापासून कसारा घाट चढलाय ना, पायांना एवढं दुखत नाही, पाय वगैरे दुखत नाही, पण पायाला खाली फोड आलाय. आणि त्यात बरं झालं मी शूज घातले, कारण डांबर तापला होता लय, म्हणून जे शूज लागत होते तेच घातले. बघूया आता तिकडे गेल्यावर काय होतं. तो पायाचा फोड जर फुटला ना भयंकर त्रास होईल. बघूया आता पुढे जाऊया. ओम साईराम. मंडळ जवळपास संध्याकाळचे सात सात होत आलेत आणि आता सूर्यास्त वगैरे होत आलाय आणि आपले पालखी खूप पुढे गेले. तर फटाफट आपल्याला अंतर कव्हर करायचं. जवळपास फक्त आता चार ते पाच किलोमीटर असेल. चला, ओम साईराम. फायनली मंडळी आता आपण आपल्या हॉल्टवर पोहोचलोय आणि सर्व तिथं जागा वगैरे पकडून आता तयारी करतात झोपायची. तुम्हाला दिसणार नाही आता, ठीक आहे, पण आता आपण आता काय आता आपण जेवायला जाऊया. साईराम मंडळी इथं जेवण तर आता आलंय. चपाती आहे, छोलेची भाजी, बटाट्याची ग्रेव्ही, बटाटा, भात डाळ आणि मंचाव सूप आहे. आणि सर्व इथं जेवायला बसले आता. या मंडळी जेवायला. साईराम मंडळी आता सर्व इथे जेवण वगैरे झोपायला आलेत आणि इथं मालिश चालू आहे.
मालिश चालू
काय
हे काय झालं
आहे.
बोलत,
माहितीये काय, जरा आमची टायर पंक्चर आहे, ते रिपेअरिंग चालू आहे.
गोटी खाली आले.
बघू आता सकाळी कशी होत आहे,
आणि आमच्या आज रात्री मस्तपैकी आतिषबाजी आहे फटाक्यांची.
कारण की आमच्या एका दोस्ताचा वाढदिवस आहे रात्री.
दुखतात का रे पाय?
हो, केक नाही आणलाय तरी आम्ही केक कट करणार आहोत.
माझे तेल दे.
रे पायाचा हे कुठे गेला?
या या माझ्या सिच्युएशनला कळत असेल तुम्हाला, जी पायाची इकडची गोटी असते ती चालत चालत इकडे गेले माझ्यासोबत.
हे बघा राम.
त्याच्यात थोडी मरम्मत चालू आहे.
नाही काय एवढं.
कुठे गोटी गेली?
गोटी कुठे गेली?
ही बघ, इथं आहे, इकडची इथं आले. इकडे असते ना, कुठे कुठे आहे?
हे साहेब बघ ना कुठं आहे ती.
इकडे गेले.